लक्ष्मण हाकेंच्या निशाण्यावर जरांगे, जरांगेंचं आंदोलन शरद पवारांच्या इशाऱ्यानं, ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. पोलिसांना एका दिवसाची सुट्टी द्या, दाखवतो, आमदार नितेश राणे यांचं वक्तव्य. वाचाळवीरांनो, आपल्या मर्यादा पाळा, शिंदेंच्या उपस्थितीत शिंदेंच्या आमदाराला अजित पवारांचा इशारा. मुसलमान बनवतायत बनावट पॅन कार्ड, मुंबई भाजपा उपाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठींची फडणवीसांकडे तक्रार, फडणवीसांनी दिले तत्काळ चौकशीचे आदेश. सर्व अर्जदारांच्या खात्यात रक्कम पोहोचली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. शिंदेंना काळे झेंडे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न फसला, काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आज 1,500, उद्या 3, नंतर आणखी जास्त रक्कम मिळेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. एक राष्ट्र एक निवडणूक प्रस्तावामुळे विरोधकांना पोटदुखी, लोकशाही संपवण्याचा भाजपाचा प्रयत्न, जयंत पाटील आव्हाडांची प्रस्तावावर टीका. भाजपा नेत्याला उद्धव ठाकरे समर्थकाची धमकी, भाजपाच्या माजी नगरसेवकाला जीवे मारण्याची धमकी, सुधाकर बडगुजर यांच्या सांगण्यावरून धमकी दिल्याचा आरोप.